सध्या झी मराठीवरील appi amchi collector या मालिकेतील सिम्बा म्हणजेच बालकलाकार sairaj kendre प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतोय. त्याचा अभिनय, सेटवरची धमाल पाहायला प्रेक्षकांना आवडतंय. सोशल मीडियावर आमच्या पप्पांनी गणपती आणला या गाण्यामुळे साईराज फेमस झाला. तर तो लहान असताना सुद्धा त्याचे काही व्हिडिओज व्हायरल झाले होते.
Tabu, tabu tagle, tabu nula, dati.
Sairaj सेटवर सगळ्यांचाच लाडका आहे. त्याच्या येण्याने मालिकेचा चाहता वर्ग सुद्धा वाढलाय. रील्समुळे त्याने चाहत्यांचं लक्ष वेधलं आणि अशातच त्याला या मालिकेची ऑफर आली. तुम्हाला साईराजच्या बालपणीचे हे गोड व्हिडिओज कसे वाटले हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.